नमस्कार, मी Tushar Deshmukh. या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आपण नुकतेच मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केले. सर्वप्रथम त्या आंदोलनामध्ये प्रचंड पावसातही अगदी सततधार कोसळणाऱ्या पावसात या आंदोलनाला, ऑनलाईन आव्हानाला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलात, अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद दिला. त्या सर्व सहकारी उपस्थित अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्वांचे प्रथमतः मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला सांगण्यास जे उत्सुकतेने प्रतीक्षित होते की आंदोलनाच्या अपडेटविषयी, तर मित्रांनो सॉरी, मी एक दिवस थोडासा लेट झाला आपल्याशी संवाद साधण्यासाठी, त्याबद्दल प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि काल आपण नुकताच मी आलो आहे, गावी परतलो आहे, तर आंदोलनाला परवानगी मिळाल्यानंतर आपल्या आंदोलनाला पहिल्याच दिवशी एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर तात्काळ प्रशासनाने दखल घेतली व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून विधिमंडळात चर्चेसाठी आंदोलनकर्त्यांचं शिष्टमंडळ म्हणून मी स्वतः, सुहास भोगिले, पूनम बायरावकर यासह इतर दो चार प्रतिनिधींना विधिमंडळात पाचारण केले व चर्चेअंती मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे कॅबिनेट मंत्री, ग्रामविकास मंत्री व क्रीडा व युवक कल्याण मंत्री गिरीशजी महाजन व सोबतच राज्याचे गृहराज्यमंत्री तथा शुल्क उत्पादन मंत्री शंभूराज देसाई यासोबतच इतर सहकारी आमदारही उपस्थित होते, गोपीचंद पडळकर व सोबत सदाभाऊ खोत. व विस्तीर्ण चाललेल्या या चर्चेत सर्वप्रथम मुलाखतीसह पदभरती ह्यासाठी लवकरच प्रशासन अनुकूल असल्याचे, याशिवाय सोबत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे ही बाबही मला तुम्हाला सांगायचे विसरून गेलो. ती बाब म्हणजे हे सर्व चर्चा होत असताना प्रशासकीय अधिकारी सोबतच आयुक्त साहेबांना प्रत्यक्ष दूरध्वनीद्वारे त्यांनी चर्चेत सहभाग करून घेतले. म्हणजे प्रशासकीय व मंत्री महोदयांच्या या दोघातही समन्वय आला पाहिजे व सोबतच आमचा या समन्वय यावा यासाठी त्यांनी प्रत्यक्ष दूरध्वनीद्वारे त्यांनाही या चर्चेत सहभागी करून घेतले. तर सर्वप्रथम मुलाखतीसह पदभरती यासाठी प्रशासन अनुकूल आहे व येत्या पुढील आठवड्यात मुलाखतीसह पदभरती ही यादी प्रकाशित होईल. त्यानंतर दोन हजार सतरा मागासवर्गीय पदकपाती संदर्भात लवकरच विधी व न्याय विभागाच्या सल्ल्यास घेऊन त्यावर कारवाई करण्यात येईल व ती कारवाई लवकरात लवकर व्हावी. अनेक वर्षापासून संबंधित प्रक्रियेत असलेल्या व मागील कालावधीत अभियोग्यता उत्तीर्ण असलेल्या सर्व उमेदवारांच्या वयोमर्यादा अगदी उंबरठ्यावर आहेत उलटण्याच्या व सोबतच ती मुले नैराश्यात जात आहेत, अशीही विनंती त्यांच्याकडे केली. याशिवाय महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दहा टक्के पदकपात दोन हजार तेवीस या भरतीतली या दहा टक्के पदकपातीबाबत संबंधित आक्षेप यावर चौकशी समिती नेमून त्यावर कार्यवाही होऊन तो अहवालही प्राप्त झाला. त्यामुळे त्याही भरतीत त्याही जागा लवकरात लवकर त्याबाबत पद पदभरती व्हावी व सोबतच तीन ते चार हजार मुलांना त्याबाबत वि विदाऊट इंटरव्ह्यूच्या माध्यमातून न्याय मिळू शकतो, तेही बाब आग्रही व प्रामुख्याने आपण चर्चेस आणली. याशिवाय उर्दू माध्यमच्या उर्दू माध्यमच्या ओपन कन्व्हर्टेड राऊंड हाही त्या मुलांना न्याय देण्यात यावा, आतापर्यंत त्यांच्याही वर दुर्लक्ष होत होतं, ही बाब निदर्शनास आणून दिली. याशिवाय माजी सैनिक रिक्त पदे सोबतच गणित विज्ञान ह्या विषयावरही चर्चा झाली व सोबत शिक्षणसेवक अगदी मागील अनेक वर्षापासून शिक्षणसेवक शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात ज्ञानदानाचे कार्य करीत असलेल्या व सोबतच शिक्षक होण्यासाठी आत्ता काय पात्रता लागतात हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. डी एड बी एड ही पदवी प्राप्त केल्यानंतरही त्यांना T E T, C T E T ह्यासारख्या सोबतच अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी ज्या की आयोगाच्या समकक्ष अभ्यासक्रम असलेल्या परीक्षा उत्तीर्ण व्हाव्या लागतात व सर्व परीक्षा उत्तीर्ण होऊन शिक्षक या पदावर तो व्यक्ती आरूढ होतो आणि अशा परिस्थितीत अगदी तुटपुंज्या मानधनावर त्याचं कार्यरत राहतो. शिक्षक होण्याच्या त्यांच्या वेळेपर्यंत तो व्यक्ती विवाहित होतो. विवाहित झाल्यानंतर त्याच्या स्वतःचं कुटुंब व सोबतच आईवडील या सर्व कुटुंबाचा गाडा अगदी त्या मानधनावर पेलवल्या जात नाही, ही बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिली. आणि खरंच याबाबत आपण गंभीरतेने विचार करून, सहानुभूतीपूर्वक विचार करून शिक्षण सेवक हे पद रद्द व्हावं ही अनेक वर्षापासूनची मागणी माननीय मंत्री महोदय यांच्याकडे केली व त्याबाबत त्यांनी लवकरच मुख्यमंत्र्यांशीच याबाबत चर्चा करण्याचेही आश्वासन दिले. तर सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे अगदी गुणवत्ता सिद्ध करून पवित्र पोर्टल अंतर्गत नियुक्ती झालेल्या रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सहाशे पंचेचाळीस बांधवांना न्याय देण्यासंबंधी त्यांचेही दोन प्रतिनिधी चर्चेसाठी आपण घेतले होते व त्यांनीही आंदोलनाला एक दोन प्रकारच्या आंदोलनाची आपण परवानगी घेतली होती. त्यात तेही आंदोलन आपल्या युवा विद्यार्थी असोसिएशनच्या माध्यमातून उभारले गेले होते व ते त्यांच्याही प्रतिनिधी होते. तब्बल त्यांच्यावरही विस्तीर्ण चर्चा होऊन लवकरच प्रशासनाच्या वतीने न्यायालयात बाजू मांडण्याचे आणि तो प्रश्न मी स्वतः सोडून देईन हे आश्वासन माननीय ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन यांनी आश्वासित केले. लगेच त्या चार दिवसात येत्या स्वतः त्यांनी पुन्हा आम्हाला भेट घेण्याचे व त्यासोबत त्या विषयावरती फॉलोअप घेण्याचे सांगितले व सोबतच त्या विषयावर न्याय देण्यासाठी मी कटिबद्ध राहीन आणि तो न्याय मी मिळवून देणार असेही यावेळी वचनबद्ध केले. या विषयावर अशी विस्तीर्ण स्वरूपाची चर्चा होऊन मित्रांनो एक साधक बाधक स्वरूपात व सकारात्मक प्रशासन आणि राजकीय मंत्री हेही अनुकूल होते आणि त्यांनी आम्ही विधानसभा पूर्व कालावधीत बत्तीस हजार तीस ते बत्तीस हजार पद शिक्षक पदभरती करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्या पद्धतीनेच आमची कार्यवाही युद्धपातळीवर सुरू आहे. सोबतच दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्याबाबत दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा टक्के सोबतच रिक्त, अपात्र, गैरहजर ही पदे प्रामुख्याने भरल्या जातील व मागील दोन हजार सतराच्या भरतीची पुनरावृत्ती होऊ नये ही बाबही त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यामध्ये कित्येक उमेदवारांचे भविष्य अंधकारमध्ये झाले, उद्ध्वस्त झाले. त्यामुळे दोन हजार सात की सारखी परिस्थिती होऊ नये असे हात जोडून तुम्हाला विनंती करतो. ह्या शब्दात आम्ही त्यांना विनवणी केली व सोबतच दुसऱ्या टप्प्यामध्ये खाजगी शैक्षणिक संस्थांना टॅब उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण सोळा हजार खाजगी शैक्षणिक संस्था आहेत. त्यापैकी केवळ अकराशे संस्थाच पवित्र पोर्टलला जाहिराती त्यांनी दिल्यात. उर्वरित सर्व संस्थांना जाहिरात उपलब्ध करून देण्यासाठी टॅब उपलब्ध उपलब्ध करून देण्यात यावा. ह्याशिवाय प्रशासनच अनुकूल आहे की त्यांना जाहिराती देण्यासाठी. आणि सोबत महत्त्वाची आणि आपल्यासाठी चांगली बातमी म्हणजे संस्थाही आग्रही आहेत की आम्हाला टॅब उपलब्ध करून द्या, म्हणजे त्यांनी जाहिराती लवकरात लवकर देता येईल. त्या कालावधीमध्ये त्यांना जाहिराती उपलब्ध करून देण्यासाठी टॅब उपलब्ध क-, करून देण्यात आहे देण्यात येणार आहे. अशा पद्धतीने सेकंड फेज अर्थातच दुसरा टप्पाही होणार आहे. तर मित्रांनो, मुंबई आंदोलनाच्या माध्यमातून जो विषय चर्चेला गेले, जे विषय आपण प्रशासन मंत्री महोदयांच्या माध्यमातून शासन दरबारी मांडले आणि त्याबाबत मिळालेला त्यांचा अभिप्राय, त्यांची उत्तरं ही आपल्याला ह्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मी सादर करत आहे. तर मित्रांनो, माझं हेही अभिवचन आहे, ना कभी पाव थके है, ना कहीं कभी हिम्मत हारी है, जब तक न्याय नहीं मिलेगा तब तक संघर्ष जारी रहेगा, हेच अभिवचन या निमित्ताने देतो. त्यामुळे प्रत्येक टप्प्यावरती आणि प्रत्येक येणाऱ्या समस्येवरती मी सदैव तत्पर आहे. त्यामुळे आपल्या या उर्वरित सर्व मुलाखतीसह पदभरती अगदी होणारच आहे, पण त्यानंतरही येणारे राऊंड असतील या भरतीसाठी आणि या विद्यार्थ्यासाठी, आपल्या बेरोजगार बांधवांसाठी सदैव तत्पर राहील. प्रसंगी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी येत्या दिवसात प्रशासनाची अशीच उदासीनता दिसली तर माझी सर्वतोपरी तयारी आहे. हीच आपल्याला या माध्यमातून मी सांगतो. आपण खचून जाऊ नका, केवळ आपले साथ आणि सहकार्य असेच राहू द्या. चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.